आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. नांदेड येथील सक्षमताठे हत्याकांडातील आरोपींना तात्काळ फाशी द्या, सर्व आरोपींना अटक करा. बहुजन विकास या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात आला. नांदेड येथील घटना मानवी वृत्तीला काळीमा फासणारी आहे. आचल आणि सक्षम यांचे प्रेमसंबंध तीन वर्षापासून असताना मुलगा जय भीमवाला आहे म्हणून मुलीच्या बापाने भावाने त्याचा निघूनपणे फोन केला. देशांमध्ये पहिली घटना असेल ती स्वतःच्या मुलीला प्रेताबरोबर लग्न करण्याची वेळ स्वतःच्या बापाने भावाने आणले जात डोक्यातून जात नसल्यामुळे हा प्रकार घडला. देशामध्ये राज्यामध्ये अशा घटना कोणत्याही समाजामध्ये घडू नये. मुलगी कोणत्या जातीची आहे किंवा मुलगा कोणत्या जातीचा आहे या दोन्हीकडून अशा हक्काचे प्रकार घडू नये म्हणून तात्काळ अशा प्रकरणातील दोषींना पंधरा दिवसाच्या आत फासावर लटकवले पाहिजे. यांना कायद्याचा भाग राहिला नाही. याच्या भविष्यात त्याच्या नाबालिक भावाकडून धोका आहे. ताटे कुटुंबियांच्या जीवितला धोका आहे म्हणून या प्रकरणाचे पूर्णपणे निकाल लागेपर्यंत आचल आणि ताटे कुटुंबियांना शेवटपर्यंत पोलीस संरक्षण देऊन काटे कुटुंबियांना शासनाने एक कोटी रुपयांची मदत द्यावी. आचलच्या शिक्षणाची जीविताची हमी शासनाने घ्यावी अशा विविध मागण्यांचे निवेदन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, ॲडव्होकेट चव्हाण, ॲडव्होकेट लतीफ शेख, प्रेम तोगरे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, शिवाजीराव तिवारी, अक्षय सावंत, अशोक नागराळे, गंगाधर शेवाळे, पप्पू शेवाळे, यावर खान, राजकुमार आप्पा कारभारी, अभय मध्यवार आदी उपस्थित होते.